या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. आता तुम्ही म्हणाल की विकी, एकतर इतकी वर्ष व्हिडिओ नाही आली आणि आता आलाय तर हे लहानपणीचं गाणं. हा, तर हे गाणं होतं तिसरीच्या पुस्तकातलं दुसरं. हे लिहिलं होतं भारत आंबे यांनी. आता भारत आंबे यांच्याबद्दल आपण उद्या पूर्ण माहिती घेऊ. ठीक, तर हे करण्यामागचं कारण हेच की काही दिवसांपूर्वी मी माझी आवडती कविता गुणगुणत होतो. पण तीच गुणगुणत असताना बाकीचे पुढचे कडवे काय मला आठवत नव्हते. तर मी शोधायला लागलो इंटरनेटवरती इकडे तिकडे आणि मिळाली देखील कविता. ती कोणती कविता आहे येत्या काही दिवसांच्यात कळेलच. तर शोधता शोधता भरपूर कविता माझ्या नजरेस आल्या आणि शालेय जीवनातलं आणि बालपणातले काही दिवस आठवायला लागले, काही किस्से आठवायला लागले. तर म्हटलं चला आपण हा प्रवास तुमच्या देखील सोबत सुरू करूयात. म्हणून मी घेऊन येतोय शंभर दिवस आणि शंभर कविता. कोर्स मराठीच असणार. तर शालेय जीवनातल्या आपल्या किस्से, कहाण्या, आठवणी आणि मजा मस्ती ही सर्व आपण एकमेकांशी शेअर करणार आहोत. मी माझे काही किस्से सांगेल, माझ्या काही आठवणी सांगेल आणि हा मेडअप नाही आहेत, म्हणजे बनवलेल्या नाही आहेत, झालेल्या आहेत. मग ती मजा, ती तो आनंद तुमच्यासोबत शेअर करायला देखील मला आवडेल. आणि तुमची कोणती आवडती कविता आहे आणि त्यामग किस्सा कोणता आहे, काहीसा वेगळा एखादा किस्सा शाळेतला, तो तुम्ही माझ्या सोबत शेअर करा. मलाही आवडेल तो इथे सर्वांच्या सोबत शेअर करायला. आणि ते सर्व कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवू शकता. आणि कविता नेक्स्ट कोणती हवी, पुढची कविता कोणती हवी तेही तुम्ही मला कळवा. आता या कविता कधीपासूनच्या आहेत? कविता खूप जुन्या आहेत. नाही म्हटलं तर मराठी जेव्हा आपले भारत स्वतंत्र झाला तिथपासूनच्या कवितांचा संग्रह होतो. बेसिकली जेव्हा मी तिसरीला होतो तिथूनच्या ज्या कविता आहेत, म्हणजे दोन हजार एक पासूनच्या ज्या कविता आहेत त्या तर माझ्या सर्वात जास्त आवडीच्या आहेत. पण काही कविता मी माझ्या आईला देखील सांगितल्या की म्हटलं ही कविता तुला होती का, ही कविता तुला होती का, तर ती म्हणाली हा या या कविता देखील होत्या. आणि त्याही कविता वाचल्यानंतर कळालं की अरे खूप छान कविता आहेत त्या. हे कवितांना नाव ठेवण्यात जागाच नाही आहे, पण आपल्यासोबत सर्वच जण असतील त्यामध्ये. त्यामुळे हा प्रवास मी आणि तुम्ही सर्व मिळून रोज करणार आहोत. रोज एक कविता. बरं, यामध्ये काय काय असेल तर आपण त्या कवींचे फक्त नावं वाचली आहेत. जर भारत आंबे, आता भारत आंबे यांचं पूर्ण नाव काय, पण त्यावेळेस फक्त अभ्यास करायचा, परीक्षेत पास व्हायचं म्हणून नाव केलेलं आहे. ठीक आहे. तर आता ती आठवणी झाली ना आपण, म्हणून या आठवणीतल्या आपण थोडा अजून अजून त्यांना खोदणार आहेत आणि बहरवणार आहेत त्यांना स्पेशली <laughs> आठवणींना. तर यामध्ये कवीची पूर्ण माहिती, जर काय उपलब्ध असलेले फोटोज मी तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे मिळतील बघायला, आणि जर तुम्ही पॉडकास्ट ऐकत असाल तर तुम्हाला तेही ऐकायला भेटेल.
आणि आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार ज्याची फक्त ज्यामध्ये फक्त कविता असेल आणि दुसरी एक बनवणार ज्यामध्ये कवीबद्दल थोडी माहिती असेल. तर जेणेकरून आपला कवींचा जो इतिहास आहे तो पण आपल्याला कळेल, त्यांनी केलेलं कार्य, जे मराठी भाषेमध्ये योगदान त्यांचं, ते आपल्याला कळेल. आणि का नाही कळावं, आणि याबद्दल माहिती मिळणं खूप भारी वाटेल मला तरी. मी जेव्हा कविता वाचत होतो तेव्हा मला असं जाणवलं, अरे हे खूप भारी आहे. म्हणजे काही जो पाठ्यपुस्तकातला अभ्यासक्रम होता तोही भारी होता. तर त्याबद्दल देखील आपण थोडं थोडं इथे बोलणार आहोत आणि हे आपण कंटिन्यू करणार आहोत शंभर दिवस. ठीक आहे. तर शंभर दिवस रोज एक कविता, त्याबद्दल थोडी माहिती आणि म्हणी, वाक्यप्रचार, कोण कोणास म्हणाले, आत्ता ते आठवलं तुम्हाला? पुस्तकं वाचत असताना मी माझ्या लक्षात आलं, अरे बापरे हे पण होतं. आणि पुढे जाऊन आपण तसल्या काही गोष्टी राहिल्याच नाही. कारण तुम्ही इंजिनिअरिंग म्हणजे I T engineering, in short engineering करू आपण, इंजिनिअरिंग, कोण कॉमर्सला, कोण बाहेर देशात गेले शिकायला, आर्ट्स घेऊन कोण दुसरं काहीतरी काम करताय, अशा अनेक फील्डमध्ये आपण गेलो. आणि या सर्व फील्डमध्ये जरी गेलो असलो तरी आपल्यातलं जे शाळेतलं लहानपण असतं, बाकावर केलेली मस्ती, मजा, या सगळ्या गोष्टी आपल्याला कवितेंच्या माध्यमातून किंवा पुस्तकांच्या माध्यमातून आठवतील. मला तर भरपूर गोष्टी आठवतात. तशा तुमच्याही कविता, तुमच्याही आवडतीच्या किस्से, कहाण्या, तुमचे मित्र, तुमच्या मैत्रिणी, या सगळ्यांशी आपण ही गोष्ट शेअर करणार. त्यामुळे विसरू नका आपल्या या व्हर्च्युअल शाळेला हजेरी लावायची. ठीक आहे, आपण हजेरी घेणार आहोत ॲक्च्युली. तर या कामाला आपण सुरुवात करतोय आणि मला असं वाटतं की यामध्ये खूप मजा येईल. तुमचं काय म्हणणं आहे तेही तुम्ही मला कळवा कळवा आणि माझं काय म्हणणं आहे तेही मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच कळवत जाईल. तर मला आवडेल तुमच्यासोबत हा प्रवास करायला आणि तुमची साथ या आठवणींच्या प्रवासात मिळेल तर खूप भारी होईल. ठीक आहे, तर विसरू नका फॉलो, सबस्क्राईब करायला, फॉलो करायला आणि लाईक करायला देखील. आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्याने हुरूप येईल, मजा येईल. ठीक आहे, तर भेटूयात आपल्या या कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये. बाय.